नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम हॉटेल स्टाईल राजमा मसाला रेसिपी. खरं सांगा, हा राजमा मसाला पाहून अगदी तोंडाला पाणी सुटलं की नाही? खरंच तो एकदम बेस्ट आणि हॉटेल स्टाईल झाला आहे. हा आहे ओल्या शेंगांचा राजमा मसाला. तर हा राजमा मसाला बनवण्यासाठी मी इथे घेतल्यात ओल्या शेंगा, राजमाच्या ओल्या शेंगा, ज्या मी इथे सोलून घेतल्यात, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर आणि त्यानंतर हे ओले राजमा. आता या ठिकाणी मी एक पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मस्त आता मध्यम आचेवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरी मोहरीचा तडका द्यायचा आहे, पण सर्वात आधी मी या ठिकाणी कांदा परतायला ठेवला आहे. आता कांदा परतण्यासाठी जवळजवळ एक दोन मिनटात आपण व्यवस्थित लालसर कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा परतून झाल्यानंतर मग आपल्याला तो व्यवस्थित असा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता एक दोन मिनटानंतर कांदा आपला अशा प्रकारे लालसर आणि छान परतून होतो. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये जे आपण लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला, तुम्ही ठेचूनही घेऊ शकता किंवा तुम्ही अख्खा लसूणही टाकू शकता. मी ठेचून घेते कारण की लसणाची जी चव आहे ती मग या भाजीमध्ये किंवा कालवणामध्ये उतरते. त्यानंतर मग एक टोमॅटो मी कापून घेतलेलं, ते टोमॅटोसुद्धा मी या मिश्रणामध्ये परतून घेते व्यवस्थित, जेणेकरून तेलामध्ये हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घेतलं पाहिजे, त्यामुळे आपल्या मसाल्याला खूप स्वाद येतो. तर जिरी मोहरी मी आधी टाकली नव्हती, त्यामुळे मी आत्ता टाकली आहे. त्यानंतर मी ते कांदा लसूण मसाला टाकला आहे, त्यानंतर गरम मसाला ॲड केला आहे, त्यानंतर थोडीशी मिरची पावडरसुद्धा ॲड केली आहे तिखटपणासाठी आणि त्यानंतर मग हळद ॲड केली आणि जो धनेपूड आहे आपली ती ॲड केली आहे. आणि असं करून मी हे मिश्रण एकदम एकजीव करून घेतले मध्यम आचेवर. आता आपल्याला जो आपण राजमा सोलून ठेवला होता ओला, तो राजमा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. राजमा ॲड केल्यानंतर मी हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेतलं आहे आणि या ठिकाणी मी चवीनुसार मीठ ॲड करते आणि पुन्हा एकजीव करून घेते. त्या मसाल्यामध्ये राजमा पुन्हा एकत्र करून घेते, जेणेकरून राजम्यामध्ये पूर्ण मसाल्याची चव उतरली पाहिजे. त्यानंतर मी या ठिकाणी अर्धा तांब्या एवढं पाणी घेतलं, म्हणजे तुम्ही एक ग्लास एवढंही पाणी ॲड करू शकता किंवा तुमच्या अंदाजाने पाणी ॲड करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी झाकण लावून ठेवलं आणि ते शिजवायला ठेवलं आहे. जवळजवळ एक ते दोन मिनटं शिजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता राजमा आपला एकदम सॉफ्ट झालेला आहे. हा राजमा सॉफ्ट करण्यासाठीच मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता राजमा किती सॉफ्ट झाला आहे. मी या ठिकाणी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलं आहे. आता या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आपली आहे, आपण जो आपले शेंगदाणे आहेत ते शेंगदाण्याचा कूट करून घेतले आणि आता आपल्याला ह्या राजमा मसाल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिश्रण पण पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी छानपैकी कापलेली बारीकशी कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवर दहा मिनटं मी ती भाजी तयार करायला ठेवली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपला राजमा मसाला किती थिक आणि सॉफ्ट झाला आहे आणि हॉटेल स्टाईल झाला आहे, एकदम खायला एकदम अप्रतिम झाला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू